नमस्कार, AUS DASTAKमध्ये मी umeshsinganjude आपलं स्वागत करीत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत D L E D म्हणजेच डिप्लोमा इन एलिमेंटरी एज्युकेशन संदर्भातील आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्राच्या वतीने D L E D प्रथम वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी प्रसिद्धीपत्र आज बावीस मेला जाहीर केले आहे. त्यानुसार सव्वीस मे दोन हजार पंचवीसपासून W W W dot M A A dot A C in या संकेतस्थळावर अर्ज भरण्यास सुरुवात होणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण प्रवेश अर्ज, पात्रता, प्रवेश आणि नोंदणी फी आणि आवश्यक कागदपत्र या संदर्भातील माहिती बघणार आहोत. आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वप्रथम आपण माहिती घेऊया D L E D म्हणजेच डिप्लोमा इन एलिमेंटरी एज्युकेशन हा अभ्यासक्रम प्रमाणपत्र स्वरूपाचा असून या अभ्यासक्रमाच्या माध्यमातून प्राथमिक व उच्च प्राथमिक शाळेत शिक्षक म्हणून नोकरी मिळवण्यासाठी महत्त्वाचा आहे. हा अभ्यासक्रम दोन वर्षाचा पूर्ण वेळ असून हा अभ्यासक्रम राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषद एन सी टी ई द्वारे मान्यता प्राप्त आहे. D L E D diploma in elementary एज्युकेशनसाठीची आपण प्रवेश प्रक्रिया लक्षात घेऊया. पंचवीस मे दोन हजार पंचवीसपासून ऑनलाईन अर्ज भरण्याला सुरुवात होणार आहे. हे ऑनलाईन अर्ज W W W dot M A A dot A C in या संकेतस्थळावर जाऊन अर्ज भरायचा आहे. यानुसार प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट ही जुलै एक दोन हजार पंचवीसला लागणार आहे. फायनल मेरिट लिस्ट तीन जुलै दोन हजार पंचवीसला लागणार आहे. पहिली प्रवेश यादी चार जुलै दोन हजार पंचवीसला जाहीर होणार आहे. ॲडमिशन प्रोसेस चार जुलै ते आठ जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत चालणार आहे. अकरा जुलै दोन हजार पंचवीसला होणार आहे. त्यानंतर दुसरी ॲडमिशन लिस्ट अकरा जुलै दोन हजार पंचवीसला लागणार आहे. ॲडमिशन प्रोसेस अकरा जुलै ते पंधरा जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत राहणार आहे. त्यानंतर कॉलेज चेंज प्रेफरन्स सोळा जुलै दोन हजार पंचवीसला होणार आहे. तिसरी मेरिट लिस्ट अठरा जुलै दोन हजार पंचवीसला लागणार आहे. ॲडमिशन प्रोसेस अठरा जुलै ते बावीस जुलै दोन हजार पंचवीसला होणार आहे. यासाठी प्रवेश अर्ज आपल्याला ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. हा प्रवेश अर्ज काळजीपूर्वक भरणं आवश्यक आहे. कुठलीही चूक होणार नाही याची काळजी विद्यार्थ्यांनी घ्यायची आहे. प्रवेश अर्ज भरून झाल्यानंतर आवश्यक कागदपत्र आपल्याला अपलोड करायची आहे. त्यानंतर प्रवेश अर्जाची हार्ड कॉपी घ्यायची आहे. ही हार्ड कॉपी तुम्हाला प्रवेश किंवा म्हणजेच ॲडमिशन करताना आवश्यक असेल. D L E D या अभ्यासक्रमासाठी पात्रता काय असावी? विद्यार्थी बारावी उत्तीर्ण असावा. तो खुल्या प्रवर्गातील विद्यार्थी असेल तर त्याला पन्नास टक्के गुण आणि आरक्षित प्रवर्गातील असेल तर त्याला पंचेचाळीस टक्के गुण असणं आवश्यक आहे. वयाचं कोणतंही बंधन नाही.
या प्रवेशासाठी अर्ज फी खुल्या प्रवर्गासाठी दोनशे रुपये तर O B C, S C, S T यांच्यासाठी शंभर रुपये नोंदणी प्रवेश फी आकारण्यात आलेली आहे. यासाठी पेमेंट आपल्याला debit card, credit card, net banking, U P आयच्या माध्यमातून भरता येईल. प्रवेश अर्ज आपल्याला W W M A A dot A C dot in या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला तुमची नोंदणी करायची आहे. ऑनलाईन फॉर्म भरावा लागेल. फॉर्म भरल्यानंतर कागदपत्र अपलोड करावे लागतील. त्यानंतर तुम्हाला पेमेंट भरावे लागेल. त्यानंतर मेरिट लिस्ट जाहीर होणार आहे. तुम्हाला नंतर काउन्सिलिंगसाठी प्रवेश प्रक्रियेसाठी देखील बोलावलं जाईल. कागदपत्र ऑनलाईन ऑनलाईन करताना आवश्यक अशी महत्त्वाची कागदपत्र पुढीलप्रमाणे आहेत. एक, तुमच्याकडे टी सी म्हणजे शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. दोन, दहावीची मार्कशीट म्हणजे गुणपत्रक आणि त्याचबरोबर दहावीचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. तिसरं महत्त्वाचं आहे बारावीची मार्कशीट, जातीचं प्रमाणपत्र, अनुसूचित जातीच्या अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांना जात वैधता प्रमाणपत्र आवश्यक आहे. त्याचबरोबर स्थलांतर प्रमाणपत्र, अपंग असल्यास अपंग प्रमाणपत्र, आधार कार्ड आणि नुकताच काढलेल्या पासपोर्ट फोटो हे तुमच्याकडं असणं आवश्यक आहे. ॲडमिशन करतेवेळी लागणारी फी, जर तुमचं शासकीय महाविद्यालयामध्ये नंबर लागला असेल तर तुम्हाला तीन हजार तीनशे रुपये, खाजगी अनुदानित शाळामध्ये देखील तीन हजार तीनशे रुपये आणि जर तुम्ही खाजगी विना अनुदानित शाळामध्ये प्रवेश घेत असाल तर तुम्हाला बारा हजार रुपये फी भरावी लागणार आहे. बारावीच्या परीक्षेत मिळालेल्या गुणांवर मेरिट लिस्ट जाहीर होणार आहे. म्हणजे तुम्हाला बारावीमध्ये जे टक्के मिळाले आहेत त्या आधारावर ही मेरिट लिस्ट जाहीर होणार आहे. या अभ्यासक्रमात प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांनी आपली सर्व कागदपत्र तयार करून वेळेच्या आत ही आपण ऑनलाईन अर्ज करू शकता आणि डी एड म्हणजेच डी एल ई डी यासाठी आपण प्रवेश मिळवू शकता. अशीच महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या AUS DASTAK YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.